नमस्कार. पोलीस भरती व सर्व स्पर्धा परीक्षांसाठी अतिशय महत्त्वाचे 50 प्रश्न आज आपण घेणार आहोत. तर चला, वेळ न घालवता आजचा पहिला प्रश्न पाहूया. भारतीय पोलीस दलातील पहिली IPS महिला कोण? तर त्याचं उत्तर आहे किरण बेदी. प्रश्न 2, महाराष्ट्र राज्य नक्षलवाद विरोधी मोहिमेचे मुख्यालय कुठे आहे? तर त्याचं उत्तर आहे नागपूर इथे. प्रश्न 3, हडप्पाकालीन लोकांचा प्रमुख व्यवसाय कोणता होता? तर त्याचं उत्तर आहे शेती. अतिशय महत्त्वाचे हे प्रश्न आहेत, त्यामुळे नोट डाऊन सुद्धा करत चला. प्रश्न 4 पाहूया. काळा घोडा हा कला महोत्सव महाराष्ट्रात कुठे आयोजित होतो? तर त्याचं उत्तर आहे मुंबई येथे. प्रश्न 5, औद्योगिक क्रांती सर्वप्रथम कोणत्या देशात घडून आली? तर त्याचं उत्तर आहे इंग्लंडमध्ये. प्रश्न 6, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारताच्या कोणत्या राज्यातून घटना समितीवर निवडले गेले होते? तर त्याचं उत्तर आहे पश्चिम बंगाल. प्रश्न 7 पाहूया. उपराष्ट्रपती यांना शपथ कोण देतात? तर त्याचं उत्तर आहे राष्ट्रपती. प्रश्न 8, अवकाश प्रक्षेपणासाठी कशाचा उपयोग करतात? तर त्याचं उत्तर आहे अग्निबाणाचा. प्रश्न 9, रक्त गोठविण्यासाठी कोणत्या जीवनसत्वाची आवश्यकता असते? तर त्याचं उत्तर आहे के जीवनसत्व. प्रश्न 10, महाराष्ट्रात कोणत्या प्रकारची वीज मोठ्या प्रमाणावर निर्माण केली जाते? तर त्याचं उत्तर आहे औष्णिक वीज. प्रश्न 11 पाहूया. इस्रोला नासाकडून 2023 मध्ये कुठला उपग्रह प्राप्त झाला आहे? तर त्याचं उत्तर आहे निसार. प्रश्न 12, राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या महिला अध्यक्ष कोण होत्या? तर त्याचं उत्तर आहे ॲनी बेझंट. प्रश्न 13, सायमन कमिशन भारतात कधी आले? तर त्याचं उत्तर आहे 1928ला. प्रश्न 14, महात्मा गांधीजींनी केलेल्या सत्याग्रहाचा पहिला प्रयोग कोणता? तर त्याचं उत्तर आहे चंपारण. प्रश्न 15 पाहूया. संयुक्त महाराष्ट्र सभेची स्थापना कोठे झाली? तर त्याचं उत्तर आहे मुंबई येथे. प्रश्न 16, हेलिना नावाचे क्षेपणास्त्र कशाच्या विरोधात वापरले जाते? तर त्याचं उत्तर आहे रणगाडा. प्रश्न 17, मराठवाडा हा प्रदेश भारतात केव्हा विलीन झाला? तर त्याचं उत्तर आहे 17 सप्टेंबर 1948ला. प्रश्न 18, लंडन येथे ईस्ट इंडिया असोसिएशनची स्थापना कोणी केली? तर त्याचं उत्तर आहे दादाभाई नौरोजी यांनी. प्रश्न 19 पाहूया. आझाद हिंद सेनेचे ब्रीद वाक्य कोणते? तर त्याचं उत्तर आहे विश्वास, एकता, बलिदान. प्रश्न 20, चिपको चळवळ कशाशी संबंधित होती? तर त्याचं उत्तर आहे वृक्षतोड. प्रश्न 21, महात्मा गांधीजींचे वर्णन एका माणसाचे सैन्य, वन मॅन आर्मी असे कोणी केले? तर त्याचं उत्तर आहे लॉर्ड माउंट बॅटन यांनी. प्रश्न 22, बारडोली सत्याग्रहाचा नेता कोण होता? तर त्याचं उत्तर आहे सरदार वल्लभभाई पटेल हे. प्रश्न 23 पाहूया. 1857च्या उठावास स्वातंत्र्य युद्ध असे कोणी संबोधले? तर त्याचं उत्तर आहे वि. दा. सावरकर यांनी.
प्रश्न 24, रंगांचे ज्ञान होण्यासाठी मानवी डोळ्यातील कोणत्या पेशी उपयुक्त ठरतात? तर त्याचं उत्तर आहे शंकुपेशी. प्रश्न 25, भारतीय संसदेवर हल्ला कधी झाला होता? तर त्याचं उत्तर आहे 13 डिसेंबर 2001ला. प्रश्न 26, चले जाव ठरावाचा मसुदा कोणी तयार केला? तर त्याचं उत्तर आहे जवाहरलाल नेहरू यांनी. प्रश्न 27 पाहूया. महाराष्ट्राचे पहिले महिला राज्यपाल कोण होत्या? तर त्याचं उत्तर आहे विजयालक्ष्मी पंडित या. प्रश्न 28, इतिहासात विशेष महत्त्व असलेले जालियनवाला बाग हत्याकांड जिथे झाला होता ते ठिकाण कुठे आहे? तर त्याचं उत्तर आहे अमृतसर इथे. प्रश्न 29, राज्यपाल यांना पद व गोपनीयतेची शपथ कोण देतात? तर त्याचं उत्तर आहे उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश. प्रश्न 30, इस्रोची स्थापना कधी झाली? तर त्याचं उत्तर आहे 15 ऑगस्ट 1969ला. प्रश्न 31 पाहूया. राज्यपालांची नेमणूक कोणाकडून केली जाते? तर त्याचं उत्तर आहे राष्ट्रपतीकडून. प्रश्न 32, भारतातील हरित क्रांतीचे जनक कोण? तर त्याचं उत्तर आहे डॉक्टर MS Swaminathan. प्रश्न 33, करडी क्रांती कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? तर त्याचं उत्तर आहे खते उत्पादन. प्रश्न 34, भारतात केंद्रीय कॅबिनेटच्या बैठकीचे अध्यक्षस्थान कोण भूषवतो? तर त्याचं उत्तर आहे पंतप्रधान. प्रश्न 35 पाहूया. विद्युत रोध मोजण्याचे एकक कोणते? तर त्याचं उत्तर आहे ओहम. प्रश्न 36, महाराष्ट्रातील पहिले मातीचे धरण कोणते आहे? तर त्याचं उत्तर आहे गंगापूर. प्रश्न 37, वातावरणातील सर्वात मुबलक वायू कोणता आहे? तर त्याचं उत्तर आहे नायट्रोजन. प्रश्न 38, महाराष्ट्रात अणुविद्युत प्रकल्प कोठे आहे? तर त्याचं उत्तर आहे तारापूर इथे. प्रश्न 39 पाहूया. तापमानाचे MKS पद्धतीतील एकक कोणते आहे? तर त्याचं उत्तर आहे केल्विन. प्रश्न 40, साल्हेर शिखर कोणत्या जिल्ह्यात आहे? तर त्याचं उत्तर आहे नाशिक. प्रश्न 41, भौतिकशास्त्रामध्ये मूलद्रव्यांचा अणुक्रमांक हा कशाची संख्या दाखवतो किंवा दर्शवतो? तर त्याचं उत्तर आहे इलेक्ट्रॉनची. प्रश्न 42, अमृतानुभव ग्रंथ कोणी लिहिला आहे? तर त्याचं उत्तर आहे संत ज्ञानेश्वर यांनी. प्रश्न 43 पाहूया. भारतीय संसदेचे वरिष्ठ आणि द्वितीय सभागृह कोणते? तर त्याचं उत्तर आहे राज्यसभा. प्रश्न 44, संसदीय शासन पद्धती कुठे विकसित झाली? तर त्याचं उत्तर आहे इंग्लंड इथे. प्रश्न 45, भारत देशातील सर्वात मोठी ऊर्जा निर्मिती कंपनी कोणती आहे? तर त्याचं उत्तर आहे NTPC.
प्रश्न 46, महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? तर त्याचं उत्तर आहे यशवंतराव चव्हाण हे. प्रश्न 47 पाहूया. सध्या पोलीस पाटील पदासाठी शैक्षणिक पात्रता काय आहे? तर त्याचं उत्तर आहे 10वी उत्तीर्ण. प्रश्न 48, राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात? तर त्याचं उत्तर आहे उपराष्ट्रपती. प्रश्न 49, पूर्ण वाढ झालेल्या माणसांमध्ये किती हाडे असतात? तर त्याचं उत्तर आहे 206. प्रश्न 50, अणुऊर्जेवर चालणारी भारतातील पहिली अणुभट्टी कोणती आहे? तर त्याचं उत्तर आहे अप्सरा. असेच अतिशय महत्त्वाचे प्रश्न रोज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.